हॅलो भावांनो, तर घेऊन आलेलो आहे नवीन B G M I gameplay video.
गोले टाकले टीव्हीची.
तर ह्या व्हिडिओमध्ये अपडेट फोर पॉईंट ओचे clutch moment बघायला मिळणार आहेत. तर चला स्टार्ट करू. तर इथे रिकॉल होऊन आम्ही जात असतो, तर गाडीचा आवाज येतो, तर गाडी थांबवतो आणि ते एनिमीची फुल स्क्वॉड असते, ही युट्यूबरची स्क्वॉड असते.
हे गाडी गाडी गाडी. अरे अरे.
तर बघा यांना कसं आता वन व्ही फोर करतो.
Marked a location. Excellent work.
तर इथे इव्हेंटवर आम्ही फाईट घेत असतो, तर एनिमी दोन्ही साईडून येतात. तर बघा आता या एनिमीला कसा मारतो आणि इथे थोडा एम चोक करतो, त्याच्यामुळे वन व्ही फोर राहून जातो. तर इथे पोचिंकीच्या रिकॉलच्या वेअरहाऊसवर मी टीपीपी घेत असतो. तर एक बंदा ओपनमध्ये येतो आणि याला नॉक देतो
हम्म, मागची आहे ते.
आणि नॉक देऊन सरळ फुगा घेऊन रश करतो. तर मला वाटलं तशी एकच बंदा असेल, तर माझ्यासमोर दोन बंदे निघतात. तर मी परत वरती जातो आणि बघा या दोघांना कसा मारतो आता.
Marked a location.
अबे.
एक बंदा वरून उडी मारायचा प्रयत्न करतो, पण त्याला उडी मारता येत नाही आणि त्याला मी कुदवतो आणि तशी वन व्ही थ्री होतो. तर इथं आम्ही रँडम टीममेटची मजा घेत असतो, त्यांना इमोट वगैरे दाखवत असतो गॅरेजमध्ये. तर आमच्यावर रश होतो. तर बघा आता रश कसा आम्ही थांबवतो, दोन स्क्वॉडला वाईप करतो.
सगळे
आणि हा बंदा कोणाला मारत असतो काय माहिती, तर हा एक किल मला भेटतो. तेवढ्यात एक लॅम्बोर्गिनी आमच्या समोरून फिरते. तर बघा या दोघांना कसा मारतो आता. तरी भूतं नुसती त्रास देतात, उडवत असतात नुसती इकडून तिकडं.
काय one H P one H P माझी माझी माझी.
Watch out!
One H P तो.
Watch out!
तर इथे एक फाईट झालेली असते जस्ट, तर मला एनिमीचा आवाज येतो, तर मी नेट पिन करतो आणि बघा याला कसं फोडतो. तर आता राहिलेले असतात एनिमी, त्यांना पण मी मारतो आणि वन we four करतो. एक तर फ्री किल भेटतो यात.
Awesome.
काय करू मी?
तर इथे आता सेल्फ रिवायचा फायदा कसा होतो ते बघा. इथे स्क्वॉड हाऊसमध्ये असतो आम्ही, तर आमच्यावर पूर्ण स्क्वॉड रश करते आणि मी नेटनी इथं फुटतो. तर बघा आता सेल्फ रिवाय होऊन मी कसा एनिमीच्या स्क्वॉडला संपवतो.
अरे मी यायला खपवतो.
इथं माझी गन रिलोडला जाते, त्याच्यामुळे एनिमी माझ्या टीममेटला संपवतात. आणि या दोघं काय करत असतात त्यांचं त्यांना माहिती, बहुतेक त्यांना मी दिसलो नसेल.
काय नाही.
आणि हा बाई तर एम टू फोर नाईनच्या दीडशे गोळ्या संपून टाकतो
अरे तो मारतेच राहिले. थांब थांब.
आणि जेव्हा त्याच्या गोळ्या संपतात तो रिलोड करायला जातो, तेव्हा मी त्याला मारून टाकतो.
रिलोड करतोय, रिलोड करतोय.
इथे माझ्या टीममेटला एनिमीने नॉक केलेला असतो आणि त्याच्यावर रश करतात, तर मी त्याला वाचवायला जातो आणि बघा कसा वन we to करतो
ते आले ते आले आली गाडी मार त्यांना.
Marked a location. Marked a location.
आणि एनिमी स्क्वॉड वाईप. इथे इव्हेंटवर मला एनिमीचा आवाज येतो आणि तेवढंच मला नेट भेटतो. तर बघा आता नेटनी कसा एनिमीला फोडतो आणि एका नेटमध्ये दोन एनिमी खल्लास, तर जाऊन त्यांना फिनिश करतो.
चल मग पोचिंगला उतरायचा का?
तेवढ्यात एक एनिमी टीपीपी घेत असतो, त्याची आयडिया नसते मला, तो मला सरप्राईज देतो, पण त्याला बघा कसा मारतो क्विक रिप्लेसनी.
ते कुठं उतरायचं? पोचिंगला उतरायचा का तिकडे जायचं?
कोचिंग केला का?
तो पण मला वन एच पी ठेवतो. तर मी खाली उडी मारतो हील करण्यासाठी, पण हिलच्या नावाखाली माझ्याकडे फक्त पेन किलर असतात. तर हा एक एनिमी माझ्यावर रश करतो, तर त्याला बघा कसा त्या डोका लावून मारतो.
कुठली टीम भारी गेलता बोलली रे तुम्ही?
एनिमीला वाटतं मी त्याची टीपीपी घेतोय, पण मी झोपलेलो होतो, त्याच्यामुळे त्याचा एम खाली गेला नाही आणि मी त्याला इझिली मारू शकलो.
के नाही.
के नाईन बंद आहेत लाईन.
त्या स्क्वॉडचा शेवटचा बंदा राहिलेला असतो आणि त्याला फुल ॲडव्हान्टेज असतो. इथे मी नेट पिन करतो, तर नेटच्या आवाजाने तो माझ्यावर रश करतो आणि त्याचा पूर्ण एम चोक होतो आणि त्याला मी इझिली मारतो.
अरे उघड.
कोचिंग उतरला. अरे काय वरती घेऊन झाला.
तर इथे लँडिंग केल्या केल्या मला भेटते पीपी पाहिजे, पण पिंग बघा माझा थोडासा हा आहे, त्याच्यामुळे गोळ्या उचलत नाही.
अरे उघड का नाही गड?
तर फक्त तीस गोळ्यांमध्ये या दोन्ही एनिमीला नॉक करतो मी.
आणि तशी दोन एनिमी टीपीपी घेत असतात, पण त्यांचं डोके दिसतात. मी त्यांच्या दोघांच्या पण डोक्यावर मारतो, तर हा थोडा खाली जातो, तो वाचतो.
राईटला आहे, राईटला आहे.
पण राईटला एनिमी असतो तर त्याला मी आरामात नॉक देतो, तो बंदा नॉक होतो.
ए पाटणा बंद आला, पाटणा आला, पाटणा आला, पाटणा आला.
तर, तर हा युट्यूबर असतो, त्याचा बंदा रश करतो आणि ह्याला मारतो आणि त्याचा बंदा जो आतमध्ये असतो त्याला पण मारतो आणि इथे होतो वन we five. आणि तशी इव्हेंटवर उतरल्या उतरल्या दोन स्क्वॉड भांडत असतात, तर मी त्यांच्यामध्ये थर्ड पार्टी करतो आणि फुकटचे तीन किल घेतो. तर बघा कसे फ्री किल भेटतात मला. त्या एनिमीचा माझ्याकडे लक्षात नसतो आणि हा मम्मी सुटवाला युट्यूबर असतो बहुतेक.
जॅक होते की टिंगल.
तर हे तीन फ्री किल भेटल्यावर दुसरी स्क्वॉड आमच्यावर रश करते, तर त्यांना बघा कसं संपवतो. एकाला नॉक देतो, दुसरा बंदा टीपीपी घेत असतो, त्याच्यावर मॉली फेकतो.
वरती पण येतो.
तर मॉली त्याला लागल्यामुळे तो घाबरतो आणि इकडे तिकडे उड्या मारून तो वॉल करायला बघतो आणि माझ्या समोर येऊन नॉक होतो. एक बंद्याची लोकेशन मला माहिती नसते, तर तो मला सरप्राईज देतो, पण त्याला रिफ्लेक्सने मारतो आणि इथे वन we three होतो. तर टोटल सहा किल भेटतात मला इथं फुकटचे. तर आता सोलो चिकन डिनर बघा, मी एकटाच राहिलेलो असतो.
एवढी पाडल्या ना.
तर हा एनिमी झोनमध्ये येत असतो, त्याला एडब्ल्यूचा टोला देतो, तर हा बंदा संपतो.
एक नंबर रावडी.
ओपन मध्ये येतो तिथं.
खेळ यार. मरल तो मरल, दोन माणूस मरल.
तर मी फुगा घेऊन घराच्या वरती चढतो, सर्व बंद झोपलेले असतात, ते एक मला दिसतो.
घेतला स्मोक टाक ना.
कसा काय नेम चुकतो मला नाही समजत, पण दुसरा त्याला हेडशॉट पडतो.
नाही
अरे बंदा कुठे दादा? खाना पीना है का पोना.
तर मी याला फिनिश करायला ट्राय करतो, पण एडब्ल्यूने काय तो फिनिश होत नाही.
काय
तर मी सरळ तुरतुरी काढतो आणि याला फिनिश करतो. तेवढ्यात एक बंदा मला सरप्राईज द्यायला येतो लेफ्टला, तर बघा याला
लेफ्टला बंद आला.
त्याला ये.
कसा मारतो आता.
हा ये, जा वरती वर.
तर राहिलेले असतात शेवटचे दोघे जण, दोघं पण आम्ही वरती चढतो आणि दोघं पण नेट खेचतो
समोर आणणार रे.
आणले म्हणतो तो कोणतरी फुगा येऊन.
आणि माझा नेट परफेक्ट पडतो आणि तो एनिमी नॉक होतो, पण त्याकडे सेल्फ असतो. तर मी त्याच्यावर रश करतो फुगा घेऊन आणि त्याला फिनिश करतो. एक शेवटचा एनिमी राहिलेला असतो या पेंड्याच्या मागं आणि त्याच्यावर झोन नसतो, तर तो झोनमध्ये यायला बघतो. तर मी त्याला ऑमने माझा ट्राय करतो, पण काय ऑमने तो मरत नाही.
मेंढ्याच्या माग.
तर मी सरळ तुरतुरी काढतो आणि त्याला फिनिश करतो. चिकन डिनर कशाला घालवता फुकट. आणि त्याकडे मग शॉटगन असते, तर एक जरी शॉटगन बसली असते तर माझा काम तमाम झाला असता. तर तुरतुरीने मी त्याला आरामात मारतो आणि चिकन डिनर घेतो. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर भावांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.